तर मित्रांनो, आज मी आलो होतो पिंकीच्या घरी. तुम्हाला तर सगळं माहितीये, पिंकी माझ्या आयटम. तर ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती. तुम्हाला सांगतो काय दिसत होती यार.
बघा कुठे दिसतोय का चुतमारीचा. दिसला तर सोडू नका, चारी बाजूला शोधा.
मग पिंकीने मला बघितलं, मग मीही तिला बघितलं. मग ती आली आणि तिने मला घट्ट मिठी मारली. मग मी तेवढ्यात एक मुका घेणारच होतो, तेवढ्यात तिचा बाप आला आणि सगळ्या मूडचा सत्यानाश झाला. आणि तिच्या बापाला बघून ती घाबरली. हा कोण आहे मला माहिती नाही, हा माझ्यावरती जबरदस्ती करतोय, वाचवा मला, वाचवा. मी तिथून कसाबसा सटकलो आणि इथं आलोय.
जिथे दिसल तिथं त्याच्या गांडीत गोळी घाला.
आई जवली. मित्रांनो, गांडीत गोळी घाला बोलतोय.
नीट शोधा रे, इथेच कुठेतरी दडला असेल आई घालीचा.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तिचा बाप या गावचा सरपंच आहे. आता तो मला काही सोडत नसतो. तेव्हा चुकलं माझं. ह्याच्यानंतर मी कधीच पिंकीचा मुक्का नाही घेणार. फक्त इथून एकदा सुखरूप निघू दे बाहेर.
अरे तू तर तोच आहे ना जो सरपंचाच्या घरात घुसला होता?
नाही नाही, काय बी काय बोलताय, मी नाही येतो, निघतो आता मी.
अरे बाळा, कुठे निघाला? अरे खाली हाताने कुठे चाललाय? गांडीत गोळी घेऊन नाही का जाणार?